नमस्कार, AVP मराठीमध्ये आपले स्वागत आहे. ब्रेकिंग बातमी अशी आहे की बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे sarpanch santosh deshamukh हत्या प्रकरणातील आरोपीला आता वॉन्टेड म्हणून जाहीर करण्यात आले आहे. पोलिसांनी तशी माहिती सार्वजनिक केली आहे. बीड जिल्ह्यातील sarpanch santosh deshamukh हत्या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. सामाजिक राजकीय पडसाद या घटनेनंतर दिसले. राजकीय नेत्यांचे दावे प्रतिदावे आपण बघितले. शिवाय सामाजिक स्तरावर न्याय मिळावा म्हणून भव्य मोर्चा, जलसमाधी आंदोलन यासह अनेक ठिकाणी निवेदन आणि आंदोलन होताना आपण बघितले. तर आरोपीला पकडून कठोर कारवाई करावी ही सर्वत्र मागणी होत होती. गेल्या 20-22 दिवसांपासून ह्या हत्या प्रकरणात आरोपींची नावे समोर येत होती. त्यामध्ये आरोपी असलेल्या वाल्मिक कराड यांच्याकडून स्वतः व्हिडिओ पोस्ट करत CIDला सरेंडर केले. तर या हत्या प्रकरणातील बाकी आरोपी यांना आता पोलिसांनी वॉन्टेड जाहीर केले आहे. शिवाय या आरोपीविषयी माहिती देणाऱ्याला योग्य बक्षीस दिले जाईल आणि माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या हत्या प्रकरणात सुदर्शन घुले, सुधीर सांगडे, कृष्णा आंधळे यांना पोलिसांनी वॉन्टेड जाहीर केले आहे. हा तपास CID SIT कडे असून हत्या प्रकरणात ह्या आरोपी संदर्भात आता वॉन्टेड असल्याचे प्रसिद्धीपत्रक जाहीर केले गेले. तुर्तास एवढेच. बीड हत्या प्रकरणात संपूर्ण बातमीसोबत नक्की भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.